यांचंही काल्याचं कीर्तन पुण्यतिथीच्या निमित्तानं होतं. ते मला जवळ तर ओळखलेच नाही. कसं आता आणखीन कपारा कपाराला गेले ते गाड्या. मी पण धावतच आलो. छत्रपती संभाजीनगरची बैठक आयोजित केली होती, पण बाबाने अचानक सकाळी सांगितलं. नसता मी ती बैठक बाबाजींना माहिती मी केली नसती, कारण आपलं कुठलंही आंदोलन असो किंवा उपोषण असो, बाबाजींचं पहिलं कीर्तन आपल्या आंदोलनाच्या ठिकाणी वाघमारे बाबाजींचंच असतं हे आतापर्यंत आपली परंपरा. आपण सुद्धा तिथं हजर राहू, कारण इथं जे मला बोलायचे, जे तुम्हाला ऐकायचे ते व्यासपीठावर बोलत नाही, कारण हे व्यासपीठ वारकरी संप्रदायाचं आहे. एवढंच एक आता जगाच्या पाठीवरती या पृथ्वी तलावरती व्यासपीठ राहिले की इथं जातीवाद होत नाही. या व्यासपीठावरती जातीचं बोलायचं नाही, कोणी बोललं तर खाली उतरायचं. ही संस्कृती वारकरी संप्रदायाची जतन करणं, जपणं आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, ते आपण सगळ्यांनी जपली पाहिजे. पुन्हा एकदा उशीर झाल्यामुळं जास्तीचा वेळ न घेता व्यासपीठावरील सगळ्या गायक मंडळी, महंत मंडळी यांनाही मानाचा रामकृष्ण हरी करतो आणि आपल्या अक्काला पुण्यतिथीच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. सगळ्यांना रामकृष्ण हरी.
धन्यवाद दादा, तुम्ही एवढी धावपळ करत एवढे व्यस्त असतानाही माझ्या जन्मभूमी गोंदी गावात आला. आम्ही गावकरी कधीही तुम्हाला विसरणार नाही. धन्यवाद.